राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंत, मुंबई, चेन्नई व बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे आत्तापर्यंत चारशे दहा वाहनांची आवक ही दाखल झालेली आहे. ॲव्हरेज कांद्याचे बाजारभाव दोन हजार सातशे रुपयापासून दोन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत ॲव्हरेज कांदे पिंपळगाव बसवंत येथे विकत आहेत. तर मीडियम कांदे दोन हजार सातशे पन्नास रुपयापासून दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकत आहेत. सुपर क्वालिटीच्या कांद्याचे भाव दोन हजार आठशे रुपयापासून दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आहेत. तर खात चोपडा एक हजार सहाशे ते दोन हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकत आहे. गोल्टा गोल्डी दोन हजार सातशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज पिंपळगाव बसवंत येथे कांद्याला बाजारभाव गोल्टा गोल्टी या प्रतीच्या निघाले आहेत. तर मुंबई येथे आज सदुसष्ट कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट दोन हजार नऊशे तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार आठशे दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे दोन हजार सातशे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. जनरल कांद्याचा भाव दोन हजार सहाशे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे निघालेला आहे. तर चेन्नई येथे आज पंचेचाळीस कांदा गाड्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील मीडियम कांदे तीन हजार दोनशे तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. जास्तीत जास्त तीन हजार पाचशे ते तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत महाराष्ट्रातील कांद्याला चेन्नई येथे बाजारभाव निघाला आहे. तर बेंगलोर येथे आज टोटल तीस हजार चारशे सत्त्याऐंशी कांदा गोण्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील मीडियम कांदे तीन हजार शंभर ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त तीन हजार तीनशे ते तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज मोठ्या साईज कांद्याला बाजारभाव बेंगलोर येथे निघालेले आहेत. तर महाराष्ट्रातील चोपडा कांदा दोन हजार रुपयापासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. नवीन कांद्याच्या एकशे सत्तर गोण्यांची आवक आली होती, त्याला बाजारभाव तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे निघालेलं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.